हरिः ओम. ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहम् तीर्थास्पदं शिवविरिञ्चनुतं शरण्यम्. भृत्यार्तिं प्रणतपादभवाब्धिपोतम्। वन्दे महापुरुषते चरणारविन्दम्. किवंशे विभूषितकरा नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठा। कि पूर्णेन्दु सुन्दरमुखा दरविन्दनेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम्। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। कि सीतानाथ समारंभा श्रीरामानंदाय मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता वंदे गुरु परंपरा। कि राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास। जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास। कि जय जय श्री राधा रमणा, जय जय नवर किशोर। जय गोपी चित चोर प्रभु। जय जय माखन चोर। बोल भक्तवत्सल भगवान की, राधा रानी सरकार की, आज के आनंद की जय, कल के आनंद की हनुमान जी महाराज चक्रधर स्वामी महाराज की गंगा मैया की गोदावरी मैया की जय जय
जय, की जय, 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 श्री राम।
श्री राधे. परमंगलमय परात्पर अखिलेश्वर कारण करुणा वरुणालय भक्तवंचित कलियुगत विडंबित श्री पीतांबरधारी श्री बालकृष्ण लाल की वाङ्मय प्रतिमूर्ती श्रीमद् भागवत महापुराण अंतर्गत अखंड हरिनाम सप्ताह कीर्तन महोत्सव सोहळा ज्ञानेश्वरी पारायण गाथा पारायण या सत्संगामध्ये आपण आजपासून आठ दिवस अवगाहन करणार आहात. डुबकी मारलेली आहे, आठ दिवस आपण त्याच्यात अवगाहन करत असताना गंगेच्या तटावरती, गोदामाईच्या तटावरती, Raher सारख्या धर्तीमध्ये हनुमंतरायाच्या दरबारामध्ये हा सुअवसर खऱ्या अर्थानं कथा पंडालमध्ये तुमचं दर्शन करण्याचा योग समस्त ग्रामस्थ, आबाल वृद्ध, स्त्री पुरुष, संयोजक आयोजक सर्वांच्या वतीनं आलेली ही सेवा भागवत रूपी ज्ञानामृत पान करण्याचं सद्भाग्य तुम्हाला प्राप्त आहे. आणि भागवत रूपी अमृत रस रसपान करत असताना श्रोत्यांनी वक्त्याची नियुक्ती कशी केली मला माहीत नाही, पण मला असं वाटतं त्या Raherच्या धरतीत, Raherच्या भूमीमध्ये असलेल्या मंडळींकडे पाहिल्यानंतर वाटतं की तुम्ही श्रोते आहात की पिबत भागवतम रसमालयम मुहुरहो रसिका भुवि भावुका. मुहुर मुहुर म्हणजे बार बार, अनेक वेळा ज्यांनी कथेचं रसास्वादन केलेलं आहे अशी गुणवान मंडळी आणि या गुणवान मंडळींच्या समवेत आजच्या कथा सांगण्याचा सुयोग तुम्हा सर्वांच्या वतीनं मला आला, म्हणून तुमच्या सर्वांच्या चरणावरती एकदा कोटी कोटी वंदना. हनुमंतरायाच्या दरबारामध्ये सेवा करण्याचं सद्भाग्य आहे, म्हणून वीर मारुती गंभीर मारुती, धीर मारुती अतिधीर मारुती, वज्र मारुती असलेले हनुमंतराय त्यांच्याही चरणावरती नतमस्तक.
आणि ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर छाती भरून येते, माझ्या राजे छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा त्रिवार वंदना करतो. आणि आज तुम्हा समवेत उपस्थित असताना एखादी माळ ओवायची असते, फुलाची माळ, तर त्याला धागा आणि सुई असावी लागते. सात दिवस एक एक शब्द मी गुंफण्याचा प्रयत्न करेल, पण धागा आणि सुई बनण्याचं काम जर कोण करत असेल, या शरीराला किंमत जशी आहे, पण शरीराला किंमत नसते, शरीरात असलेल्या पंचप्राणाला किंमत आहे. तसं या वक्त्याला किंमत नसून वक्त्याच्या सोबत असले असलेल्या गुणवान ख्यातनाम महाराष्ट्रभर ज्यांचं नाव, ज्यांनी सिंतला साथ करतायत, आवाजामध्ये तुम्हाला जादू आहे महाराज. नुसतं हनुमान चालीसा म्हटल्याबरोबर अंगाला काटा आला. हृदयातून जिथे शब्दबाण ईश्वरासाठी गायलं जातं, नावच त्यांचं आहे राधेश्याम. पहिल्या दिवशी चिंतन तुमच्या शब्दावर करीत नाही, आता कथा सात दिवस करायची आहे, पण एक वाक्य जात असताना सहज उत्तर देतो. कोणी राधे श्याम म्हणा, नाही तर राम म्हणा. रामाची प्राप्ती राधा म्हटलं तरी होते, श्याम म्हटलं तरी होते, राम आपोआप प्राप्त होतो. शॉर्टकट सांगतो, चिंतन पुन्हा. राधे श्याम या शब्दातला पहिला शब्द आहे रा आणि श्यामचा शेवटचा शब्द आहे म. राधे म्हणा, श्याम म्हणा, राम आपोआप तुमच्या जवळ आल्याशिवाय राहत. हा, खऱ्या अर्थाने ईश्वर प्राप्ती आहे महाराज. हा? म्हणून त्यांच्याही चरणावरती वंदना. गोड कुंपण्याचं काम करतात महाराज. प्राण असतात प्राण. शरीर कितीही सुंदर असू द्या, पण शरीरात जर प्राण नसेल तर त्याला किंमत नाही. कथाकार कितीही गोड असू द्या, हा, पण गोडवा निर्माण करणारी ही मंडळी आहे. आणि साक्षात रसभरीत ज्याला भाव टाकण्याचं काम करतात ना, त्याचं नाव महाराज परम ईश्वरम इति सत्ता ज्याची आहे. ईश धातूपासून ईश्वर शब्द बनला, पण ईश्वरावर सुद्धा सुद्धा पर परे, त्याच्या परे सुद्धा जीवन ज्याचं आहे त्याला म्हणतात परमेश्वर. हा, म्हणून आज परमेश्वर महाराजांची सुद्धा उपस्थिती आज माझ्या कथेला आहे. भाग्यवान मी आहे आणि आज तुम्ही आज सात दिवस आनंद घ्यायचा आहे महाराज. हा, आणि जे तबल्याला आहेत महाराज, त्यांचं नावच आहे महाराज लक्ष्मी ज्याच्या चरणावर दाशी असते त्याला म्हणतात विष्णू. हा, महाराज दासी आहे तिथं आमच्यासारखे सुद्धा त्यांच्यापाशी दास म्हणून राहतात. बरोबर आहे. नाव विष्णू आहे. विष्णू या शब्दाचा अर्थ केला तर वी उपसर्ग पूर्वक जिथे सहिष्णुतेसहित अंतकरणातली उष्णता शाब्दिक अर्थ बाह्य रंगाचा आहे पण अंतरंगाचा आहे, जिथे सहन करण्याचं सामर्थ्य असताना सुद्धा दुर्जनाचा संहार जिथे केला जातो त्याला वी उपसर्ग पूर्वक परपरानी आदी अपि वी उपसर्ग पूर्वक सहिष्णुता आहे त्याला विष्णू म्हणतात महाराज. म्हणून हे आज तिन्ही देव जिथे विराजमान आहेत, कथा कोणाची गातायत महाराज? हा ज्याचं नाव आहे अमोल. हा आता एखाद्या गोष्टीचं मोल करता येतं पण लोखंडाचं मोल कितीही केलं तर महाराज भंगारच असतं. म्हणून एक गुणवान मंडळी आहेत आणि तुमच्यासारखा श्रोता म्हणजे मला असं वाटतं तुम्ही खऱ्या अर्थानं शुकदेव आहात, पण वक्ता मात्र कळतंय ना, तुम्ही कोण आहात? शुकदेव आहात आणि सांगणारा मात्र परीक्षित आहे. बरोबर आहे. अनेक वर्षानं कथा ऐकतात महाराज लोक आहेत, अनेक वर्षानं कथा ऐकतात, बरोबर आहे ना. अहो वक्ता शुकदेव असतो आणि श्रोता परीक्षित तो परीक्षते इति स परीक्षितः. एक पाहण्याचं काम जो करतो तो परीक्षित आहे. म्हणून शुकदेवाचं आसन दिलेलं आहे आणि या जगाच्या पाठीवर आसनं दोनच आहेत महाराज, दोनच आसनाला मान आहे. कोणत्या कोणतं आसन आहे? एक राजासन आणि दुसरं हा एक राज सिंहासन आणि दुसरं ज्याला व्यास सिंहासन. जगाच्या पाठीवरचे दोन दोनच सिंहासन आहेत. एक राज सिंहासनावरती बसण्याचा बहुमान प्रत्येकाला आहे, पण व्यास सिंहासनावर बसण्याचा अधिकार ज्याला प्राप्त झाला तो जगावर सुद्धा सत्ता गाजवू शकतो महाराज. हा म्हणून हे सद्भाग्य तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये कथा श्रवणाचा तुम्हाला लाभ मिळतो. म्हणून मला असं वाटतं हा आस्वादन आपण घ्यायचा आहे. कथेचं टायमिंग दोन झाला, त्याच्यामुळे थोडा लेट झाला, पण उद्या याची भरपाई करू आणि तुम्ही चिंता करू नका. असं काही नाही, वेळ कमी जरी झाला तर शॉर्ट बट स्वीट. उगाच दोन तास जेवत बसलं म्हणजे चांगलं जेवण असतं असं नाही. कमी वेळेत सुद्धा मला चांगलं द्यायची सवय आहे, त्याच्यामुळे चिंता करायची गरज नाही. कधी कधी पॅसेंजरनं जायचं साध्य एकच असतं. पॅसेंजरनं जाणारी एक ट्रेन असते, एक्सप्रेस असते, सुपरफास्ट असते, पण मी जेट आहे काय म्हणतात त्याला, मला विमानात बसलोच नाही, मला माहित नाही काय म्हणतात त्याला.
फ्लाईट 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 म्हणतात का का फाईट म्हणतात तुम्ही? फ्लाईट म्हणा. फ्लाईटनंही पोहोचवण्याचं काम मी करतो, त्याच्यामुळे चिंता करायची नाही. फक्त तुम्ही बसायचं आहे, डुबकी मारायची आहे. या भागवत रूपी अमृतात डुबकी मारायची आहे. मग भागवत काय आहे? आपण काय ऐकायलो? राहेरकर ओ पुरुष मंडळी, काय ऐकायलो आपण? आज काय आहे? आज काय आहे? लेकरांनो, कथा झालीस काय आहे? काय आहे? कथा काय आहे लक्षात राहिलं नाही राहिलं तरी चालतंय, पण कथा झाल्यास काय आहे हे लक्षात राहणं महत्वाचं आहे. बरोबर आहे ना? काय आहे? काय आहे म्हणजे जेवण. <laughs> जेवण. ऐका, भागवत रूपी अमृत आहे. आणि भागवत या शब्दाचा मला एक विनंती करून तुम्हाला बोलायचं आहे. अनेक वक्ते तुमच्या गावामध्ये आले, अनेक कथा तुम्ही श्रवण केल्या गेल्या. मी हात जोडून सांगतो तुम्हाला, व्यास मंचावर बसण्याचा अधिकार ज्यालाच आहे तो कोण असला पाहिजे? शास्त्राचा ज्ञाता असला पाहिजे. मी म्हणत नाही आणि दुःख वाटतंय, आमच्यासारखे लोक जर तुम्हाला भडकवण्याचं काम करत असेल तर या महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे आणि या महाराष्ट्राच्या मातीचं सुद्धा दुर्भाग्य आहे. टाइमपास म्हणून जर कथा ऐकायला असा आला असाल तर मी हात जोडून सांगतो गड्या, मी टाइमपास म्हणून कथा करत नाही. माझ्या जीवनात कधी आजपर्यंत केली नाही. एकशे सत्याऐंशी कथा आज मारुतीच्या दरबारामध्ये करतोय. म्हणून विनंती आहे तुम्हाला, सात दिवस जर मी भीमीच्या देठापासून बोलत असेल तर तीन तास तुमच्या जीवनामध्ये कथा ही जीवनाची व्यथा मिटवण्यासाठी आहे. आणि जर प्रपंचाची ती ऐकायचं असेल तर मला असं वाटतं असं कोणतं स्टेज आहे की आम्ही तिथं काहीतरी परिवर्तन करावं. म्हणून विनंती आहे, वेळ काढून जर मला कळालं की तुमची पाहुणे रावळी सर्व मंडळी येतात, हा उत्सव आहे, दिपाळीला लोक कमी येतात पण सप्ताहाला येतात, सगळ्या हात जोडून सांगतो रे, तीन तासातून जरी कथा तुम्ही नाही ऐकली ना तर पाच मिनिट कुठला तरी मुद्दा चांगला वाटला तर ह्याला लागला ना, तो मुद्दा तुम्ही तुमच्या घरी घेऊन जा. कथा फलद्रूप आहे. आलात, बसलात, निघून गेलात, हा किती कथा ऐकल्या? हो महाराज, तुमच्यासारखे लई आले, लई उघडू उघडू पेले महाराज, हीच सिंहासन होतं महाराज. ही म्हणले मला, महाराज दरवर्षी हीच असतंय की तुम्ही कसं काय करायला, किती किती लोड घ्यायला खाली. मी म्हणलं तुम्हाला काय माहिती आहे, दरवर्षी मोठे महाराज आले होता, या वर्षी बारका महाराजांना म्हणून खाली बसला.
आता करू का? त्याच्यामुळे एक वाक्य लक्षात राहू द्या, कथा कोण सांगतंय याच्याशी तुमचा काहीही संबंध नाही. वाक्य नीट ऐकता ना? कथा कोण सांगतंय याच्याशी संबंध नाही, पण कथा काय सांगतो याच्याशी संबंध असला पाहिजे. काय करायचं आपल्याला? कारण शास्त्राच्या वाक्यावर आमचा विश्वास असला पाहिजे. म्हणून तीन गोष्टी लक्षात राहू द्या. आम्ही ऐकतो भागवत, भागवत ऐकतो तर भागवत या शब्दाचा अर्थ शास्त्रकाराने सांगितला, भगवता प्रोक्तम भागवतः. जो भगवंताचा भक्त आहे, जो भगवंताचा दास आहे, याला म्हणतात भागवत. पण कोणी विचारलं का हो महाराज, आम्ही Raher मोठमोठी कथाकार आणले, पण पहिल्यांदा श्री मद शब्द वापरला. श्री हा शब्द तेरा अर्थाने निघतो महाराज. माझे गुरुदेव शांती धर्मानंद सरस्वती सांगायचे, जसा वेळ मिळेल तसं तुम्हाला एक एक शब्दाचं चिंतन मी करेल. सात दिवस आहेत आपल्याकडे, आज वेळ झालाय, मला मुद्द्याकडे यायचं आहे, महात्म्याकडे जायचं आहे, पण एक वाक्य लक्षात राहू द्या. श्री या शब्दाचा अर्थ होतो लक्ष्मी, व्यावहारिक दृष्टिकोनातून होतो. पण उत्तर आहे का, मद या शब्दाचा अर्थ होतो, मद या शब्दाचा व्यावहारिक सत्तेमध्ये उन्मत्त होणं, मद चढणं हा अर्थ होतो. पण भक्ती मार्गामध्ये या शब्दाचा अर्थ होतो परमात्म्याच्या कथेमध्ये जो उन्मत्त झाला त्याला संसारात उन्मत्त व्हायची गरजच नाही महाराज. कथेच्या पंडालमध्ये भजनात जो उन्मत्त झाला ती खरी मग उन्मत्तता आहे. आणि भक्ती या शब्दाचा अर्थ काय? भगवता प्रोक्तम भागवतः. जो भगवंताचा दास आहे, जो भगवंताचा भक्त आहे, तोच या कथेमध्ये गोता मारत असतो महाराज. डुबकी कोण मारत? गोदावरीच्या शीतल असलेल्या पाण्यामध्ये डुबकी कोण मारत? ज्याला पवित्र व्हायचंय तो. कथा ऐकतो कोण? ज्याला बाह्य रंगानं केलेलं पाप नष्ट करायचे त्याने गोदा गोदा काठी जावं आणि गोदावरीमध्ये स्नान करावं, बाह्य रंगाचं पाप नष्ट होईल. पण ज्याला अंतकरणात केलेलं पाप नष्ट करण्याची इच्छा आहे त्यानं या भागवत रूपी या कथा मंडपामध्ये सात दिवस कथा श्रवण करा. अमोल महाराज नाही, पण भागवत शास्त्र सांगताय की सात दिवसामध्ये तुम्ही अंतकरणातून केलेली कथा सुद्धा, श्रवण केलेली कथा तुमचं परिपूर्ण सात दिवस पाप नष्ट केल्याशिवाय राहत नाही. सात दिवसात पाप नष्ट होतं महाराज. म्हणून श्रीमद भागवत कथा या शब्दाचा अर्थ काय आहे? कथा कोणाची आहेत महाराज? आम्ही प्रपंचातल्या कथा ऐकण्यासाठी मात्र इथं आलेलो नाही.
प्रपंचातली कथा मी दररोज ऐकतो, प्रपंचातल्या कथा मी दररोज ऐकतो. आम्ही इथे कथा ऐकायला आलेलो आहोत परमात्म्याच्या कथा. का? ज्या कथा ऐकल्यानंतर संसारिक जीवाच्या तुरंत मिटून जातात व्यथा, त्याला म्हणतात परमार्थिक कथा. म्हणून वाक्य नीट लक्षात राहू द्या. या भागवतामध्ये आहे काय? शास्त्रकारांनी प्रश्न केला, काय आहे महाराज? तुम्ही दरवर्षी ऐकता. एक वाक्य सांगू, भागवत ही कथा नाही, भागवत ही एक अमृत आहे. अमृत अमृत कोणतं आहे तुम्हाला माहिती आहे? अमृत किती प्रकारचं आहे? लेकरांनो नीट ऐकायचं तुम्ही. किती अमृत आहे? अमृत भरपूर आहे. हे कोणतं अमृत तुम्हाला माहित नाही? अमृत माहित नाही? नाही माहिती आहे? मला माहित नाही, मलाही माहित नाही बाबा. तुम्ही म्हणाल मग तुला बोलवलंय कशाला? पहिलं अमृत आहे भागवत अमृत. दुसरं अमृत आहे सकाळ सकाळ लोकांना लागतं. कोणतं अमृत? महिला मंडळ कोणतं? कोणतं? मला वाटतं लेकरांना जास्त माहिती आहे पण तुम्हाला माहित नाही. म्हणजे लेकराला माहिती आहे आणि माईला माहित नाही. हा, कोणतं अमृत बेटा? चहा अमृत. आणि तिसरं अमृत <laughs> ज्याने पिल्यानंतर व्यक्ती जिवंतपणे स्वर्गात गेल्याशिवाय राहत नाही. कोणतं अमृत? बरोबर आहे महाराज. कथेत जेवढं डुलत नाही तेवढं एवढं मस्तीत असतं ते. कसं? महाराज राजा होतो राजा. अमृत पिल्यानंतर मुझे मेरी मस्ती कहा लेके आई, त्याच्या मस्तीत असतो महाराज. बरोबर आहे. पण एक वाक्य सांगू, माझे गुरुदेव महाराज सांगायचे. तुम्ही म्हणाल महाराज ते अमृत पिण्यापेक्षा कोणतं अमृत पिलं पाहिजे? हा, हे भागवत रूपी अमृत होतं काय महाराज? पुराण्या जमान्यामध्ये एक गाणं होतं सुंदर. मी वाटतं का नाही भागवत रूपी अमृत तुम्हाला? माणसं लय लांब असतात हो तुमची, का लांबच असतात का? की आजचे दिवस काय पार्टी चेंज असते का काय? काय आपल्याला माहित नाही हो. पहिल्यांदा झालो ना तुमच्यात मी. आणि मला खेळत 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 कथा करायला वाटते बरं काय, तर मजा येते. तुमचं लक्ष आहे का नाही? कधी कुणाच्या अंगावर चेंडू टाकेल वेळ नाही. उद्यापासून लक्ष ठेवायचं, कुणाची बारी आहे कुणाची नाही. बरोबर आहे का? काय सांगायला होतो लेकरांना मी? काय सांगायला होतो महिला मंडळ? काय सांगायला तुम्ही?
आज दरवर्षी कुठला बी बोलवीला काही विचारित नव्हतं, तू पहिल्याच दिवशीच रटा लावलास का? पुढल्या उद्याच्या आम्ही कुणीच कथेला येणार नाही म्हणा. नाही या भाऊ, आम्ही काही विचारित नाही पण बरोबर आहे. ऐका, अमृत आहे. कोणतं अमृत आहे? ऐका, सुंदर आहे भागवत रूपे अमृत. मलाही प्यावं वाटतं, पण लोक हे अमृत पिल्यानंतर होतं का? एक जुनं गाणं आहे बघा काहीतरी, राधेश्याम महाराज,
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को.
वा, ऐका ऐका ऐका. आमच्या महाराजांनी पुढलं म्हणलं पिता हो. तुम्ही सांगा काय म्हणले ते? हो, साईडला बसले काय म्हणले ते? म्हणले नाही काय? वा, बघा एवढं परिवर्तन असतंय. हा, कशामुळे सांग? फक्त महाराज करंट लागलं यांचं, आमच्या स्टेजचं करंट यांना लागलं, करंट लागलं. महाराज म्हणलेच नाही म्हणजे एक शब्द भारी वाटला. कोणता भारी म्हणले ते? कोण काय म्हणले?
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ दर्श पाने को.
शब्दाकडे ध्यान द्या. आम्ही पितो ना महाराज, याच पंडालमध्ये पितो. अमोल महाराज सुद्धा दररोज अमृत पितो महाराज, पण कोणतं कोणतं अमृत? शब्दाकडे ध्यान द्या.
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ दर्श पाने को. सफल जीवन बनाने को, सफल जीवन बनाने को, पीता हूँ दर्श पाने को.
जे अमृत पिल्यानंतर जीवनाची सफलता आहे बाबानो, ते अमृत प्या. आमच्या संतांनी अमृत पिलं. कोणतं? भक्ती रंगात नाचले महाराज आणि अमृत भागवत पिलं. एवढी मजा आहे. हो, तीन अमृत नाही. आणि सर्वात महत्वाचं अमृत आहे महाराज, समुद्र मंथनातून निघालेलं अमृत आहे.
हरिनाम का प्याला तू पी ले रे प्यारे, हरिनाम का प्याला तू पी ले रे प्यारे, जीवन सफल कर ले तू जी ले रे प्यारे, जीवन सफल कर ले तू जी ले रे प्यारे. हरिनाम का प्याला, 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 हरिनाम का प्याला तू पी ले रे प्यारे, हरिनाम का प्याला तू पी ले रे प्यारे, जीवन सफल कर ले थोड़ा जी ले रे प्यारे, जीवन सफल कर ले थोड़ा जी ले रे प्यारे, ओ जीवन सफल कर ले थोड़ा जी ले रे प्यारे.
वा. हा?